नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यासाठी काही खास टिप्स. तर चला बघूयात कोणकोणत्या टिप्स आहेत त्या आणि उन्हाळ्यापासून आपलं संरक्षण करूयात. मार्च महिन्यापासूनच उन्हाळा हा खरा सुरू होतो. उन्हाळ्यामध्ये अनेक आजारांना आजार हे बळावतात, त्यामुळे आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. टीप नंबर एक, उन्हाळ्यामध्ये पचायला हलके असणारं जेवण म्हणजे आहार घ्यावा. टीप नंबर दोन, उन्हाळ्यामध्ये येणारी फळे ही रसाळ फळे असतात, त्यामुळे आंबा, द्राक्ष, टरबूज, खरबूज अशा प्रकारची फळे खावीत. टीप नंबर तीन, उन्हाळ्यात जर हायड्रेट राहायचं असेल तर कॉफी आणि चहाचं सेवन कमी करावं, त्यामुळे शरीरामध्ये गरमी येऊन शरीराचं तापा तापमान वाढतं आणि अनेक आजार तोंडवर काढतात. टीप नंबर चार, उन्हाळ्यामध्ये बाहेर जाणार असाल तर चेहऱ्याला सनस्क्रीन लावूनच आणि स्टोल स्कार्फ बांधूनच बाहेर जावं. टीप नंबर पाच, नॉनव्हेजचं प्रमाण थोडं कमी करावं, त्यामुळे शरीराला थंडावा राहील. नॉनव्हेजमध्ये खूप हीट असतं. टीप नंबर सहा, उन्हाळ्यात तुम्हाला तुमची त्वचा जर निरोगी ठेवायची असेल तर जास्त मेकअप करायचा नाही, त्यामुळे कॉस्मेटिक उत्पादनांचा चेहऱ्यावर परिणाम होऊन त्वचा ही लाल पडते आणि त्याचा त्वचेवर खूप परिणाम होतो. टीप नंबर सात, डोळ्यांना उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतो, जळजळ होते, त्यामुळे काकडीचे स्लाइस करून डोळ्यावरती लावावे. तसेच चेहऱ्यावर सुद्धा काकडीचा गर तुम्ही लावू शकता, त्यामुळे शरीरामध्ये थंडावा निर्माण होईल. टीप नंबर आठ, उन्हाळा म्हटलं की अनेकांना पित्ताचा हा त्रास होतो, त्यामुळे आहारामध्ये जास्त पाण्याचं प्रमाण वाढवावं, फळांचे ज्युसेस वगैरे घ्यावे, त्यामुळे पित्ताचा त्रास हा कमी होईल. टीप नंबर नऊ, उन्हामुळे चेहऱ्यावर जास्त टॅनिंग झालं असेल तर हळद, ग्लिसरीन आणि दूध दुधाचं मिश्रण चेहऱ्यावर लावावं. टीप नंबर दहा, बाहेर जाताना सनस्क्रीन चेहऱ्याला लावूनच बाहेर पडावं, त्यामुळे उन्हाचा प्रखर चेहऱ्यावर पडत नाही, तसेच डागसुद्धा येत नाहीत. टीप टीप नंबर अकरा, उन्हाळ्यामध्ये शक्यतो फिकट रंगाचे कपडे, सैलसर कपडेच घालावेत. टीप नंबर बारा, उन्हाळ्यामध्ये रबरी प्लास्टिक चप्पल शक्यतो वापरू नये, ते जास्त गरम होतात. टीप नंबर चौदा, उन्हाळ्यामध्ये केसांना दही लावावे, त्यामुळे केस ड्राय होत नाही आणि पूर्ण उन्हाळ्यामध्ये चमकदार राहतात. टीप नंबर पंधरा, दिवसातून दोन तीन वेळा चेहऱ्यावर थंड पाण्याचा शिपका मारावा, त्यामुळे शरीरामध्ये थंडावा निर्माण होईल, उष्णतेचा त्रास हा कमी होईल. टीप नंबर सोळा, उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त लिंबाच्या पाण्याचं सेवन क करावं, त्यामुळे शरीरामध्ये ओलावा राहील आणि डिहायड्रेशनपासून सुटका होईल, तसेच व्हिटॅमिन सी सुद्धा शरीराला भेटेल. टीप नंबर सतरा, उन्हाळ्यातील सगळे फळे आवर्जून खावीत. टीप नंबर अठरा, फ्रीजमधलं पाणी पिण्याऐवजी माठातील पाणी प्यावे, त्यामुळे सर्दी खोकल्यापासून दूर राहाल. टीप नंबर एकोणावीस, बाहेरून घरात आल्यावर माठातल्या पाण्यामध्ये लिंबू पिळून ते पाणी घोट घोट करून प्यावे, शरीराला थंडावा मिळेल. टीप नंबर वीस, बाहेर जाताना सनकोट घालून जावे, तसेच डोळ्यांना गॉगल लावावा, उष्णतेचा त्रास हा कमी जाणवेल. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.